बॉयकॉट जिओ, बॉयकॉट व्हीआय, एअरटेल काही महिन्यांपूर्वी सोशल मीडियावर हे हॅशटॅग ट्रेंडिंगवर होते. याला कारण होतं काही महिन्यांपूर्वी जिओ, व्हीआय, एअरटेल या सगळ्या टेलिकॉम कंपन्यांनी त्यांच्या रिचार्जवर केलेल्या प्लॅनची वाढ. सगळ्याच टेलिकॉम कंपन्यांनी त्यांच्या प्लॅनमध्ये जवळपास 25% वाढ केल्याने ग्राहकांकडून या दरवाढीवर मोठ्या प्रमाणात टीका झाली होती. तेव्हा या खाजगी कंपन्यांना बॉयकॉट करा आणि पुन्हा BSNLकडे चला असं बोललं गेलं. सोशल मीडियावर BSNL की घर वापसी हा हॅशटॅग ट्रेंड झाला, पण ही दरवाढ कंपन्यांकडून काही मागे घेतली गेली नाही. पण त्यानंतर या सगळ्या कंपन्यांचे ग्राहक मोठ्या प्रमाणावर कमी झाल्याचं बोललं गेलं. जिओ, व्हीआय, एअरटेल यांचे ग्राहक कमी झाले तरी मागच्या 4 ते 5 महिन्यात BSNLने मोठ्या प्रमाणात नवीन ग्राहक जोडले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण अर्थात ट्रायने ग्राहकांच्या खिशाला या टेलिकॉम कंपन्यांकडून लागणारी कात्रीवर आळा घालण्यासाठी मोबाईल रिचार्जसाठी काही नवे नियम लागू करायचं ठरवलंय. भारतात जे लोक आजही इंटरनेटचा वापर करत नाही त्यांच्यासाठी हे नियम महत्त्वाचे ठरतील असं बोललं जातंय. मात्र यामुळे टेलिकॉम कंपन्यांना मात्र नुकसान होण्याची शक्यता असल्यामुळे त्यांच्याकडून या बदलाचा विरोध होतोय. नेमके काय आहे ट्रायने केलेले बदल, हे नियम बदलण्यामागची कारणं काय आहेत आणि टेलिकॉम कंपन्यांना यामुळे कसं नुकसान होईल आणि महत्त्वाचं म्हणजे आता तुमचा आमचा मोबाईल रिचार्ज स्वस्त होणार का, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी साक्षी आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सगळ्यात आधी रिचार्ज संदर्भात नेमके हे बदल करण्याची गरज का भासली ते पाहूयात. यामागचं सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण म्हणजे आपल्या देशातले 15 करोड लोक अजूनही Feature Phone वापरतात. आजही ग्रामीण भागातील लोक, ज्येष्ठ नागरिक असे फोन वापरतात. या फोनमध्ये त्यांना इंटरनेटची गरज लागत नाही. पण मोबाईलचा रिचार्ज करायचा म्हटलं तर रिचार्जचे सगळे पर्याय हे आपल्याला डेटावर आधारितच असलेले दिसतात, म्हणजे ज्यात कॉलिंग, SMS आणि डेटा यांचा एकत्र पॅक असतो. यामुळे होतं असं की ज्या लोकांना केवळ कॉलिंगचा बॅलन्स टाकायचा असतो त्यांना विनाकारण डेटा पॅकचे पैसे देखील द्यावे लागतात. तसंच दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे बऱ्याच लोकांकडे 2 सिम कार्ड असतात. त्यातलं एक रोजच्या वापरासाठी असतं, मात्र दुसरं सिम कार्ड केवळ ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी त्यावरही महागडं रिचार्ज करावा लागतो. मात्र आता ट्रायच्या नव्या आदेशानुसार टेलिकॉम कंपन्यांना लोकांच्या गरजा लक्षात ठेवून तसे रिचार्ज प्लॅन्स ठेवावे लागणार आहेत. ट्रायने रिचार्ज संदर्भात केलेले बदल काय आहेत, तर 23 डिसेंबरला ट्रायने नवीन आदेश दिले आहेत, ज्यात जे लोक अजूनही साधा फोन वापरतात, इंटरनेट आणि स्मार्टफोनमध्ये असलेल्या इतर कोणत्याही सुविधा वापरत नाहीत, अशा ग्राहकांना आता त्यांच्या मोबाईलसाठी फक्त टॉक टाईम आणि SMSचा रिचार्ज करता येणार आहे. याआधी टेलिकॉम कंपन्यांच्या नियमानुसार सगळ्याच ग्राहकांना इंटरनेट वापरत असो किंवा नसो, इंटरनेट आणि कॉलिंगचा अनलिमिटेड पॅक घ्यावा लागत होता. आता सरकारने घेतलेल्या या निर्णयाचा फायदा मोठ्या प्रमाणात या ग्राहकांना होईल. त्यामुळे लवकरच Feature Phone वापरणारा फक्त टॉक टाईम आणि SMSचे प्लॅन्स टेलिकॉम कंपन्यांकडून उपलब्ध करून दिले जातील. सोबतच ट्रायच्या निर्णयामुळे सध्याची स्पेशल रिचार्ज कुपनची 90 दिवसांची व्हॅलिडिटी आता 365 दिवसांपर्यंत करण्यात आली आहे. आणखी एक करण्यात आलेला बदल म्हणजे आता कंपन्यांना रिचार्जच्या किमतीत जास्त फ्लेक्झिबिलिटी ठेवण्याची मुभा ट्रायकडून मिळाली आहे. आधी जे छोटे कॉलिंगसाठी वगैरे वाउचर यायचे ते 10 रुपयांपासून सुरू व्हायचे, आणि त्याच पटीत असायचे. पण आता कंपन्यांकडून या वाउचरच्या किमती 16, 24, 33 अशा ठेवू शकतात. 10च्या पटीत या किमती असण्याचं बंधन कंपन्यांवर नाहीये. ट्रायने जरी हे बदल करण्याचे आदेश टेलिकॉम कंपन्यांना दिले असले तरी टेलिकॉम कंपन्या यासाठी तयार आहेत का? त्यांच्याकडून या निर्णयाकडे कसं बघितलं जातंय? टेलिकॉम कंपन्या अर्थातच ट्रायच्या या नव्या बदलांच्या विरोधात असल्याचं पाहायला मिळतंय. ट्राय असे बदल करण्याच्या बातम्या येताच टेलिकॉम कंपन्यांकडून विरोधाचा सूर बघायला मिळाला होता. आधुनिक संवादासाठी डेटा हा आज महत्त्वाचा घटक झालाय. त्यामुळे डेटाचा रिचार्ज काढला नाही गेला पाहिजे, तोच कायम ठेवला गेला पाहिजे असं टेलिकॉम कंपन्यांचं म्हणणं आहे. एकीकडे जिओ, VI, Airtel यासारख्या कंपन्यांचा या बदलांसाठी विरोध असताना BSNLने मात्र या बदलांना सहमती दाखवली आहे. शिवाय ट्रायने स्पष्टपणे सांगितलं आहे की अनेक देशांमध्ये आजही कॉलिंग आणि SMS पॅकचा रिचार्ज उपलब्ध आहे. या देशांच्या यादीत अमेरिकेचाही समावेश आहे. तर मग भारतात इतके लोक फीचर फोनचा वापर करत असून देखील भारतात हा पर्याय लोकांसाठी का नाही? ट्रायचं असं म्हणणं आहे. खरं तर या बदलांमुळे मोठ्या टेलिकॉम कंपन्यांना सेटबॅक बसू शकतो, त्यामुळे त्यांच्याकडून हा विरोध होत असल्याचं बोललं जात आहे. कारण एकीकडे जिओ, एअरटेल सारख्या कंपन्या या भारतातील अजूनही फीचर फोन वापरणाऱ्या 2G ग्राहक असणाऱ्या 15 करोड लोकांना 4G, 5G ग्राहकांच्या यादीत घेण्यासाठी प्रयत्न करत होते. तसंच प्रत्येक ग्राहकांकडून येणारा सरासरी रेव्हेन्यू अर्थात ARPU वाढवणं हा टेलिकॉम कंपन्यांचा प्रमुख उद्देश आहे. हा ARPU अजूनही फार कमी असल्याचं या कंपन्यांचं म्हणणं आहे. काही दिवसांपूर्वी हाच ARPU वाढवण्यासाठी जिओ, VI, Airtel कंपन्यांनी त्यांच्या रिचार्ज पॅकच्या किमतीत वाढ केल्याने मोठा गोंधळ झाला होता. मात्र या रिचार्जच्या किमतीत वाढ झाल्यामुळे या कंपन्यांचा ॲव्हरेज रेव्हेन्यू पर युजरमध्ये 15 ते 17% वाढ झाली होती. 2024मध्ये चौथा क्वार्टरपर्यंत एअरटेलचा ARPU 209 रुपये होता. मात्र हा वाढवून कंपनीला 305 रुपयांपर्यंत न्यायचा आहे. जिओच्या ARPUचा विचार केला असता तो आता जरी 200 पेक्षा कमी असला तरी त्यांना देखील हा 300 पेक्षा जास्त करायचा आहे. मात्र आता दुसरीकडे ट्रायने मात्र हे बदल करण्याचे आदेश देऊन टेलिकॉम कंपन्यांना एक प्रकारे खीळ बसवली आहे. जिओने याआधी देखील भारतातील 2G ग्राहकांची संख्या जास्त आहे, जी भारताच्या डिजिटल वाढीच्या आड येते. त्यामुळे 2G सेवा भारतात बंद केल्या तर 4G, 5G स्वीकारणाऱ्या लोकांची संख्या वाढवण्यास मदत होईल असं म्हटलं होतं. थोडक्यात मोठ्या कंपन्यांना ट्रायच्या नव्या नियमांमुळे ARPU कमी कमी होण्याचा फटका बसू शकतो. मात्र यात BSNL फायद्यात राहण्याची शक्यता आहे, कारण रिचार्जच्या किमतीत वाढ झाल्यापासून भारतातल्या प्रमुख 3 कंपन्यांनी 1.8 कोटी ग्राहक गमावले होते. 1.33 कोटी लोकांनी सप्टेंबर महिन्यात मोबाईल नंबर पोर्टेबिलिटीसाठी अर्ज केला होता. जर BSNLने नेटवर्क आणि 4G, 5G सेवा देण्याचं काम वेगाने केलं तर त्याचा फायदा नक्कीच सरकारी कंपनीला होऊ शकतो. तसंच फीचर फोन वापरणाऱ्या लोकांसाठी, डुअल सिम वापरणाऱ्या लोकांसाठी ट्रायच्या या नियमांचा फायदा होऊ शकतो. तुम्हाला या नियमांबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.